हक्काचं लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हो हो, महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
30 वर्षे ज्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या आणि म्हणून तो प्रश्न अतिशय
हो हो, या महत्वाचा आहे, नाही नाकारता कोण आहे?
24,000 विद्यार्थी
हो या, होय, महत्वाचं आहे, मी कोण नाकारलं?
असतील तर वर्गीकरण झालं तर ती 24,000 मुलं नोकरीमध्ये जाणार.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, आपण बोलू, बोलू आपण, चालेल चालेल, बसा,
हा महत्वाचा मुद्दा आहे. अण्णाभाऊंच्या नावानं सामाजिक न्यायाचं बजेट इतर खर्च केलं जातं.
चालेल,
बार्टीने कधी संमेलनं घेतली नाही.
चला ठीक आहे, जास्त अधिक वेळ मी घेत नाही.
बार्टीच का साहित्य संमेलन घेत आहे हा प्रश्न आहे.
बसा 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 बसा. माझं म्हणणं एवढंच आहे, हाही प्रश्न आपण शासन स्तरावर
तुम्ही अतिशय एक मोठे माणसं आहात. तुमचा प्रश्न वाडेकर साहेबांनी सांगितलेला आहे प्रस्ताविकामध्ये.
बस.
तुम्ही देवेंद्र फडणवीसला फोन करा.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
धिक्कार असो.
तर ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, या प्रश्नाला मार्ग काढता आला पाहिजे. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच सांगेन की आजच्या या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून, या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागावे ही एक माझी भूमिका आहे. आणि अधिक वेळ न घेता संयोजकांचे, बार्टीचे मनपूर्वक आभार मानतो. त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या साहित्य संमेलनामध्ये स्वागत करतो. संयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आदरणीय महाराष्ट्राचे
संमेलनाने चालू झालेला आहे. अण्णाभाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असं अण्णाभाऊ सांगितले नाहीत. बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय?
प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी होती?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.
बरं, ह्या साहित्य संमेलनातून म्हणजे नेमकं काय चाललंय असं तुमचा आरोप आहे?
साहित्य संमेलनातून हे एक चाललेलं आहे. अण्णाभाऊ हे मुळात कॉम्रेड आहेत, समतावादी आहेत, साम्यवादी आहेत, म्हणून इथं समता प्रस्थापित करण्याचं काम सोडून तुम्ही अण्णाभाऊचा विचार मारून टाकून प्रस्थापित धर्मांध व्यवस्थेला बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हा माझा सरळ आरोप आहे. इथं संविधान सुरक्षित नाही, इथं न्यायव्यवस्था सुरक्षित नाही, तुमच्या साहित्य संमेलनानं काय फरक पडणार?
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या जो कार्यक्रम होता संमेलनाचा, याच्यामध्ये सावरकरांचा सुद्धा फोटो वापरला होता लेटर पॅड. मग सावरकर, अण्णाभाऊ साठे किंवा आंबेडकरी चळवळ याच्यामध्ये साम्य आहे वाटतं?
तेच सांगतोय ना मी, तेच सांगतोय मी. अण्णाभाऊ म्हणतात या व्यवस्थेने धर्मांधांनी छळलं, बरोबर आहे, आणि भांडवलदारांनी गिळलं, या व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊचा विचार होता आणि अण्णाभाऊचा विचार म्हणून तुम्ही व्यवस्थेसोबत जोडून
सावरकरांचा आणि अण्णाभाऊ साठेचा आणि आंबेडकरी चळवळ काही संबंध आहे का? मग त्या लेटर पॅडवर, बार्टीच्या लेटर पॅडवर ते राहायला पाहिजे.
आहे ना. बाबा अण्णाभाऊ काय म्हणाले, हे जग बदलायचं आहे, हे बाबासाहेबांनी मला सांगितलं. आणि ते जग असं बदलते का, त्याला घाव घालावा लागते. हे घाव घालण्याचा प्रकार नाही, हे घाव दाखवण्याशी जिथं दाखवता येत नाही तिथं मारण्याचा प्रकार आहे.
बरं, हे साहित्य संमेलन कशासाठी होतं असं वाटतं तुम्हाला?
साहित्य संमेलन याच्यासाठी होते, यांना वर्गीकरण करायचं नाही, घुमवा ठेवायचं आहे. 3 महिन्यामध्ये अहवाल देणारी बदर समिती 1 वर्ष झालं, काल परवा त्यांनी 6 महिन्याची मुदत वाढवून दिली, कारण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकून घ्यायच्या आहेत या समाजाला गुमराह करून. याच्यासाठीच हा प्रोग्राम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.